रामराम शेतकरी मित्रांनो, देशात उत्पादित होणाऱ्या कांद्याची साठवण क्षमता नसल्याने त्याची त्वरित विक्री होणे अपेक्षित आहे. यासाठी स्वस्त धान्य म्हणजेच रेशन दुकानातून ग्राहकापर्यंत कांदा पोहोचवल्यास ग्राहकांना स्वस्तातील कांदाही मिळेल आणि शेतकऱ्यांचे होणारे नुकसान टळेल, अशा स्वरूपाचा प्रस्ताव कृषी मूल्य आयोगासमोर मांडलेला आहे. राज्य कृषी पणन मंडळाने राज्यातील कांदा पिकाचे धोरण ठरविणे व विविध उपाययोजना सुचवण्यासाठी उपसमित्यांची स्थापना केली. कृषी मूल्य आयोगाचे अध्यक्ष पाशा पटेल यांच्या अध्यक्षतेखालील या उपसमित्यांनी काही उपाय सुचविले आहेत. त्यातील कांदा निर्यात धोरण आणि व्हॅल्यू ॲडिशन या उपमुद्द्यांतर्गत विविध क्षेत्रातील तज्ज्ञांनी आपले मत नोंदविले आहे. त्यानुसार 2022-23 या आर्थिक वर्षात कांद्याचे मूल्य 29,229 कोटी रुपये इतके होते. त्यापैकी महाराष्ट्रात 15,021 कोटी रुपये म्हणजेच 51% उत्पादन हे झाले. उत्पादित कांद्याची प्रतवारी निश्चित करून त्याची योग्य प्रकारे साठवणूक न झाल्याने सुमारे 1,000 कोटींचे नुकसान झाल्याचे तज्ज्ञांनी म्हटले आहे. त्याच वर्षी 4,522 कोटींची निर्यात झाली, पण निर्यात धोरण त्याला आडवे आले. केंद्र सरकारने निर्यातीवर $550 MAP व 40% शुल्क लादल्याने निर्यातीवर अंकुश आला. कांदा उत्पादनाचे क्षेत्र पुरेसे असले तरी प्रतवारी व साठवणुकीची क्षमता नसलेल्या कांदा सडण्याचे प्रमाण अधिक असल्याने कृषी तज्ज्ञांनी त्यावर उपाययोजना सुचवल्या आहेत. 10 किलो कच्च्या कांद्यामागे 1 किलोची घट होते. कांद्याचा पुरवठा जास्त असलेल्या काळात त्याची वितरण व्यवस्था अधिक सक्षम करण्याची गरज आहे. शासनाने हा कांदा रेशन दुकानामार्फत लोकांना उपलब्ध करून दिल्यास शेतकऱ्यांना त्याच्या घामाचे मोल मिळेल आणि ग्राहकांनाही स्वस्तात कांदे उपलब्ध होतील. विशेषतः गरजू लोकांपर्यंत हा कांदा पोहोचेल. स्वस्त धान्य दुकानातून धान्य खरेदी करण्याच्या व्यक्तीची वर्गवारी निश्चित असल्याने त्यांचा निश्चितच सरकारलाही फायदा होईल, असा विश्वास त्यांनी व्यक्त केला आहे. समिती उपसमित्यांचा उद्देश काय? कृषी मूल्य आयोगाचे अध्यक्ष पाशा पटेल यांच्या अध्यक्षतेखाली 18 विविध क्षेत्रातील तज्ज्ञांचा समावेश असलेल्या उपसमित्यांची स्थापना करण्यात आली. कृषी पणन मंडळाने या समित्यांना कांदा पिकाचे धोरण ठरविणे व उपाययोजना सुचविण्याचे आवाहन केले आहे. त्याविषयी 4 फेब्रुवारी 2026 रोजी दुसरे स्मरणपत्र पाठविले. आता समिती सदस्याकडून आपले प्रस्ताव पणन मंडळाकडे पाठविले जात आहेत. याचा एक सविस्तर अहवाल तयार करून राज्य शासनासमोर तो मांडण्यात येणार आहे. येत्या अधिवेशनात त्यावर चर्चा होणे अपेक्षित आहे.